नमस्कार. आज तुम्हाला एका अमृतासारख्या औषधी वेलीविषयी सांगणार आहे. कोविडमध्ये अतिशय फेमस झाली आणि खरंच अमृतासारखे गुणधर्म असणारे ही वेल आहे. तिचं नाव गुळवेल. अमृता तिला अशासाठी सुद्धा म्हटलं जातं, जर का आपण तिला झाडावरनं काढून टाकलं खाली, एखादा तुकडा जरी तिचा खाली पडला किंवा एखादा तुकडा जरी झाडाच्या वर राहिला तरीसुद्धा तो तुकडा जगतो आणि त्याला सहसा मरण येत नाही. ती बांडगुळ आहे का नाही? बांडगुळ म्हणजे पॅरासाईट आणि पॅरासाईट म्हणजे असं की स्वतःचं अन्न त्याला तयार करता येत नाही आणि अन्नासाठी ते दुसऱ्यावरती अवलंबून असतं. तर गुळवेल जी आहे ही पॅरासाईट नाही आहे, ही स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकते. ही जी ह्याची मुळं जी आहेत, ही जी मुळं आहेत ही जमिनीत गेलेली असतात. बघू शकता, हे मूळ जमिनीत गेलेलं आहे. ती जमिनीतून सुद्धा त्याचं अन्न स्वतःसाठी घेऊ शकतात. ते त्याला गुळवेलीला पानं असतात, त्याची जी खोड असते ती हिरवी असते, त्याला फळं येतात, ती पक्ष्यांना खूप आवडतात. आणि गुळवेल जी आहे ती तिला बांडगुळासारखं का म्हणलं जातं ह्याचं कारण असं मला असं वाटतं की ती प्रकाशासाठी, सूर्यप्रकाशासाठी खूप जास्त कॉम्पिटिशन तयार करते त्या झाडासाठी. तिला स्वतःचं वजन खूप असतं, सहन होत नाही ते वजन की ते झाडं कधी कधी मुळापासून पण उन्मळून पडतात किंवा मोडतात, त्याच्या फांद्या मोठ्या मोठ्या त्याच आणि ती झाडं मोडून पडतात. हे गुळवेलीचं पान आहे, वरतून मखमलीसारखं दिसतं, हार्ट शेप असं पान असतं ते. आत्ता ते सुकत चाललं आहे कारण आत्ता नोव्हेंबर महिना आहे आणि जंगलामधली जी ही गुळवेलीची जी पानं असतात ती नोव्हेंबरपासून ती सुकायला सुरुवात होते. ही जी आहे ही गुळवेलीचं खोड आहे आणि हे गुळवेलीचं खोड हे सुद्धा हिरवं असतं. हे आपण आता त्याला थोडंसं टवका मारून बघूया. हे बघू शकता तुम्ही, हे हिरवं असतं. आणि हे जे जिथे जिथे हे जे जी वस्तू जी जे झाड हे हिरवं असतं त्याचा अर्थ असा की त्याच्यामध्ये क्लोरोफिल आहे आणि क्लोरोफिल आहे ह्याचा अर्थ असा की ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकतं प्रकाश संश्लेषणाच्या माध्यमातून. गुळवेलीचे फायदे हे अनेक आहेत. आपल्या शरीरातल्या जवळजवळ प्रत्येक ऑर्गनसाठी ती गुळवेल वापरली जाते. उदाहरणार्थ लिव्हरच्या प्रॉब्लेम्समध्ये, किडनी प्रॉब्लेम्समध्ये, स्ट्रेससाठी, त्याच्यानंतर वयाने होणारे जे काही चेंजेस, एजिंग दुरुस्त करण्यासाठी किंवा ते होऊ नये ह्यासाठी ती वापरली जाते. खूप न जाणारा जो ताप असतो, क्रॉनिक फीवर म्हणतात, तर त्याच्यासाठी ती वापरली जाते. सर्दी, खोकला आणि त्याच्यामुळे एवढं सगळं आणि इम्युनिटी बूस्टर ती तर खूप आहे, त्याच्यामुळे ती कोविडमध्ये खूप फेमस झाली. खूप उपयोगी असलेली ही जी गुळवेल आहे, तिच्याविषयी मला एवढ्या सगळ्या तिच्या आजाराविषयी मला कशी वापरायची काय हे खूप जास्त प्रमाणात माहिती नाही. जंगलात गुळवेल ओळखायची कशी? गुळवेलीचा हा जो वेल असतो हा साधारणपणे 1 ते 4 सेंटीमीटर एवढी त्याची गर्थ होऊ शकतो. आणि तिचा जो खोड असतं हे ग्रे कलरचं किंवा लाईट ग्रीन कलरचं खोड असतं आणि त्याच्यावर असे डॉट्स असतात आणि आत त्याच्या ती पिवळसर रंगाची असते. ती आपण गुळवेल कट केलेली आहे आणि अशा पद्धतीची ती पिवळसर रंगाची दिसते. असं असं रेडिएटिंग फुलासारखं, सूर्यफुलासारखं तिथे डिझाईन असतं आणि चव घेऊन बघितली तर अत्यंत कडू असते. पण तरीही जंगलामध्ये जर गुळवेल ओळखता आली नाही तर कोणचीही वेल गुळवेल समजून आपण तिचा काढा करणं किंवा ती खाऊन बघणं हे असं कधीही करू नये. नक्की ओळखता आली गुळवेल तरच तिच्यापासून काही आपण करू शकतो. साधारण 1 ते 1.5 इंचाची गुळवेल एका माणसासाठी इनफ होते काढा करण्यासाठी. आणि ह्याचा जो काढा असतो, ही गुळवेल चेचावी लागते, थोडीशी ठेचावी लागते. पण खलबत्त्याच्यामध्ये जर का तिला ठेचण्याचा प्रयत्न केला तर ती तिचं सालवरचं सुळसुळीत असतं, त्याच्यामुळे ते साल सोडून ती इकडे तिकडे जाते आणि मग आपलं बोट किंवा काहीतरी त्याच्यावरती त्याच्यामध्ये येऊ शकतं. तर चिमट्यामध्ये किंवा कशामध्ये तरी असं धरून तिला अशी क्रश करायची असते आणि क्रश केल्यानंतर तिचा 200 ml पाणी घ्यायचं. 200 mlचं उकळून उकळून अर्ध म्हणजे 100 ml, साधारण अंदाजे 100 ml होईल एवढं पाणी ते करायचं. ह्या काढ्यामध्ये आपण अडुळसा घालू शकतो जर खोकला असेल तर. ह्याच काढ्यामध्ये आलं घालू शकेल जर का कफचा प्रॉब्लेम असेल, किंवा आपण नागरमोथा घालू शकतो ताप असेल तर. असे सगळे वेगवेगळे ॲडिशन्स आपण त्या काढ्यामध्ये करू शकतो. किंवा जर का लहान मुलांना द्यायचं असेल, गूळ घालू शकतो, मध घालू शकतो, कारण हा खूप कडू होतो काढा ह्याचा. गुळवेलीचे जर फायदे तुम्हाला काही माहिती असतील तर नक्की कमेंट्समध्ये पोस्ट करा. आम्हाला सगळ्यांना नक्की आवडतील वाचायला.